Shri Swami Samarth Gurudev Datta. Swami Maharaj तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची अशी कोणती सेवा आहे ती दत्त जयंतीपर्यंत आपल्याला करायची आहे. बघा, एकवीस दिवसाची ही सेवा तुम्हाला जर तुमची इच्छा असेल की गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, ते पूर्ण माझं होत नाही किंवा खूप इच्छा आहे, बऱ्याच जणांची अशा इच्छा आहेत की गुरुचरित्राचं पारायण त्यांना करायचं आहे, पण वेळेअभावी किंवा वेळ भेटत नाही, काही काही अडचणी असतात किंवा घरामध्ये काही प्रॉब्लेम असतात, पण ती इच्छा पूर्ण होत नाही. स्वामी महाराजांना खूप विनंती केली आहे की हे पारायण माझ्याकडून करून घ्या, पण काही प्रयत्न करूनही काही ना काही अडचणी सतत येत राहतात. तर अशा वेळेस तुम्हाला एक अध्याय आहे तो पठण करायचा आहे. तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे, म्हणजे पंचवीस नोव्हेंबरपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत ही सेवा तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. तर बघा, स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीही नाराज करत नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुमचं गुरुचरित्रातील हा अध्याय जर तुम्ही वाचला किंवा पठण जर केला दररोज, तर तुमची ही इच्छा, तुमच्या काही मनोकामना असतील, काही इच्छा असतील, घरामध्ये काही अडचणी असतील, घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल किंवा सतत भांडणे असतील, कुणाच्या काही आजारपण असेल, वृद्ध व्यक्ती असेल ती आजारी सतत राहत असेल, घरामध्ये कोणी लहान लेकरू असेल त्याला सतत आजारपण असेल, तरीही तुम्ही ही अध्याय जर वाचला तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवेश होईल आणि स्वामी महाराज तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करतील, दत्त महाराज तुमच्या सोबत राहतील. त्यामुळे तुम्ही या पारायणाला सुरुवात करायची आहे. एकवीस दिवसाची ही सेवा तुम्ही जर केली तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. स्वामी महाराज आपल्या भक्तांसाठी कधीही उभे राहतात. फक्त मनापासून स्वामींना आपल्याला हाक मारायची आहे, स्वामींची मनापासून सेवा करायची आहे. कितीतरी लोक प्रत्येक गुरुवारी केंद्रामध्ये जातात, स्वामींच्या अनेक सेवा करतात, मंत्र जप करतात, स्वामी चरित्राचं पारायणसुद्धा करतात. पण तुमची अशी काही इच्छा असेल की गुरुचरित्राचंच पारायण करायचं आहे तर तुम्ही हा अध्याय नक्की वाचा. तुमचा कुठलीही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण होईल. स्वामी महाराज, दत्त महाराजांची जर आपण काही सेवा केली तर स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात. दत्त महाराजांचेच रूप म्हणजे स्वामी महाराज. स्वामींचे कितीतरी अनुभव लोकांना आलेले आहेत. स्वामी महाराजांसाठी लोक अक्कलकोटला प्रत्येक महिन्याला जातात, तिथे संकल्प करतात. स्वामी महाराज त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. स्वामी कधीही आपल्या लेकराला, आपल्या भक्ताला नाराज करत नाही. स्वामी महाराजांची तुम्ही साधी जरी सेवा केली, दररोज एक माळ जरी तुम्ही जप केला तर स्वामी महाराज त्याची परतफेड नक्की करतात. तुमच्या प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करतात. कितीतरी लोकांना अनुभव सिद्ध आलेले आहेत. कितीतरी लोक असे आहेत ते स्वामी स्वामी करतात, स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहे. तुम्ही जेवढी स्वामी महाराजांची सेवा करणार तेवढं तुमचं चांगलं होणार. स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीही नाराज करत नाही, त्यांच्या हाकेला कधीही धावून येतात. जसं की आपली आई आपल्या लेकरांना कधीही कमी काही पडू देत नाही. कुठल्याही हाक जरी मारली आईला आपल्या तर आपली आई आपल्या सोबत असते. तसंच काही आहे, स्वामी महाराजसुद्धा आपल्या नेहमी हाकेला उभा राहतात. स्वामींची आपण तोडकी मोडकी जरी सेवा केली तर स्वामी महाराज आपल्याला कधीही नाराज करत नाही. जसं आपली आई एखादी आपल्याकडून चुकी झाली तर आपली आई आपल्याला माफ करते, तसंच स्वामी महाराज आहेत. आपल्याला काही सेवा करत असताना आपल्याकडून काही चूक झाली, स्वामी लगेच माफ करून टाकतात. कारण आई आपल्या लेकराला असं दुखी बघू शकत नाही किंवा चुकलं तर आपली आई आपल्याला लगेच माफ करते. तसंच काय आहे, तुम्ही फक्त सेवा करायला चालू करा, स्वामी महाराज तुमच्यासोबत नेहमी असणार आहेत. त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की माझ्याकडून सेवा व्यवस्थित होईल का नाही किंवा व्यवस्थित पारायण होईल का नाही, माझ्याकडून व्यवस्थित घडेल का नाही, काही चुकलं तर स्वामी महाराज मला माफ करतील का नाही, असं काही मनात किंतु परंतु न आणता तुम्ही या सेवेला सुरुवात करा. एकवीस दिवसाची ही सेवा तुमचं आयुष्य बदलून टाकेल. ह्या सेवा करत असताना तुम्हाला एक संकल्प देखील करायचा आहे. तुम्हाला सुतक असेल, मासिक पाळी असेल तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील तरीसुद्धा ही सेवा करू नका. तुमचं मन स्वच्छ आणि साफ पाहिजे, त्यावेळेस तुम्ही या सेवेला सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये खरोखर काही अडचणीमध्ये कोण असेल किंवा काही प्रयत्न करूनही तुम्हाला यश प्राप्त होत नसेल तर तुम्ही या सेवेला आवर्जून चालू करा. ही सेवा करायला आवर्जून प्रयत्न करा. तर तुम्हाला पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचे एकवीस दिवस होणार आहेत आणि एकवीस दिवसाची सेवा तुमची पूर्ण होणार आहे. त्या अगोदर तुम्हाला देवासमोर बसून संकल्प करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प करायचा आहे स्वामी महाराजांच्या समोर बसून, स्वामी महाराज माझी ही सेवा, माझी जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करून घ्या. गुरुचरित्रातील मला एक अध्याय मला दररोज वाचायचा आहे, ती माझ्याकडून खंड न पडता किंवा काही अडचणी न येता पूर्ण करून घ्या. आणि तुमची काही इच्छा असेल की तुम्ही कशाबद्दल हा अध्यायाला सुरुवात करत आहात वाचायला, तुमची एखादी इच्छा असेल त्या इच्छेसाठी जर तुम्ही या पारायणाला सुरुवात करत असाल तर तुम्हाला संकल्प करत असताना असं बोलायचं आहे की स्वामी महाराज माझं हे काम होऊ द्या, या कामामध्ये मला यश प्राप्त होऊ द्या, मी तुमचा अध्याय एकवीस दिवसाचं पारायण पूर्ण करत आहे, असा तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडत असताना तुम्हाला असं बोलायचं नाही की खंड किंवा अखंड तुमची सेवा करेन असं अजिबात बोलायचं नाही. कारण तुम्ही जर अखंड तुमची सेवा करत असेल असं तुम्ही बोलला तर तुम्हाला संकल्प करता असताना जर तुम्ही असं बोलला तर तुम्हाला कायमस्वरूपी ही सेवा करायची आहे. तुम्ही फक्त बोलायचं आहे, स्वामी महाराज मी एकवीस दिवसाची सेवा तुमची करणार आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. तुम्ही जर अखंड ही सेवा करणार असाल तर तुम्ही अखंड बोलू शकता, पण तुम्हाला जर एकवीस दिवसाचं पारायण करायचं आहे तर तुम्ही फक्त एकवीस दिवस असेच बोलायचं आहे. तुम्ही जर अखंड बोललात तर तुम्हाला अखंड कायमस्वरूपी हा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. तर कुठला अध्याय आहे ते आज आपण पाहूयात. तर हा अध्याय म्हणजे नववा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. तुम्ही एकवीस दिवस हा अध्याय वाचायचा आहे. ही अध्याय जर तुम्ही वाचला, नऊ नववा अध्याय, बघा मी अजून एकदा सांगते, नववा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. स्वामी महाराजांचा वास तुमच्या घरामध्ये राहणार आहे. दत्त महाराज तुमच्या नेहमी पाठीशी उभा राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही या पारायणाला सुरुवात करा. नववा अध्याय तुम्ही दररोज वाचला तरीही चालणार आहे. एकवीस दिवसाची सेवा न करता तुम्ही दररोज या अध्यायाला सुरुवात करा. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आजची झालेली एवढी सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.